राम राम मंडळी, राम राम. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना आमचा मानाचा मुजरा. लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांना कुर्निसात. उपस्थित रसिक प्रेक्षकांचं सानंद स्वागत. अजिंक्य क्रीडा मंडळ माळवाडी भाग सांगरुळ यंदा एकोणचाळीसाव्या वर्षात पदार्पण करीत असताना मोठ्या दिमाखात सहर्ष सविनय सादर करीत आहे तुफान विनोदी डान्सिकल फार्स, ज्याच्या घरी तट्ट्या तोच माझा पठ्ठ्या. अर्थात शेतकऱ्याला पोरगी देईल तिचा संसार सुखाचा होईल. शेतकऱ्याला पोरगी देईल तिचा संसार सुखाचा होईल.
जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मना तूच शोधून पाहे. जय जय रघुवीर समर्थ. ही दुनिया, ही दुनिया, ही दुनिया माया.
खोट्ट बोलायचं नाही, कॉपी करायची नाही.
आमचं बघून करतय गाव, म्हणूनच गावात गाजतय अजिंक्य क्रीडाचं नाव. सोन्या सोन्या.
बोल की मोन्या मोन्या.
अरे लेका, लग्नाचं काय बघतोस का नाही? गावात माप काढायची बंद कर आणि लग्नाचं तेवढं बघ.
अरे लग्नाचं कुठं काय सांगतोस मर्दा, डोसक्यावर उरलेली तीन चार केस आहेत ती बी जातील म्हणून आंघोळ करताना मी आयडिया करतोय.
काय करतोयस रे?
डोसक्यावर काळी प्लास्टिकची पिशवी घालते आणि आंघोळ करतोय.
मला सांग, तुला लग्नासाठी पोरगी कसली पाहिजे भावा?
आता कसली म्हणून काय विचारतोयस, एवढी वर्ष तटलोय, कशी बी असू दे पोरगी, कशी बी असू दे, अट एकच आहे, ती पोरगी असून दे. मग ती लुळी असून दे, पंगळी असून दे, सिगरेट वडतेली असून दे, तपकीर वडतेली असून दे, तंबाखू खात्याली बी चालेल, फक्त पोरगी पाहिजे.
आता फक्त गांजा वाढणारी तेवढी राहिली की मर्दा. काय बोलतोयस, कसली बी चालती कसली बी चालती. मग मला सांग, शिंदा मावशी चालती का बघ की, तिला पण कोण नाही.
अरे तुला काय लाज लज्जा शरम आबरू मान मर्यादा खंत?
अरे काय बोलतोस मर्दा? अरे मला वाटलं एखादं काहीतरी असं दाखवीना जोग स्थळ सांगतोस म्हणून विचारतोस का काय?
अरे तूच तर म्हणलास की मर्दा कसली बी चालती म्हणून सांगितलं. शिंदा मावशी बघ की ट्राय करून.
नको नको, काय तर चांगलं सुचव.
मग मी काय म्हणतोय माहितीये का तुला सोन्या, एखादी तुझ्यासाठी तटलेली नक्की चालती काय?
सांग.
म्हणजे नुसताच असा हिंडू नकोस रे.
नट्टी नट्टी म्हणत असशील तर हाय रे.
हा
फक्त काय झालं, तिला मी विष दिलं नाही म्हणून ती चिडल्या माझ्यावर.
वीज दिल्यावर ती कशी जगल?
अरे तसला विष नव, बड्डे होता तिचा बड्डे.
हा
हा मग तिच्या बड्डेला मी विश केलं नाही, फोन केला नाही म्हणून रुसले यार तू माझ्यावर.
मग रुसवा काढायचा तिचा रे देवळाच्या मागे जाऊन
अरे तुझ्या मारी मी आई तर आमचा वाढदिवस लक्षात राहीना, तिचा आणि कुठनं ठेवू?
करायचा फोन. अरे नटी आहे म्हणल्यावर लक्षात ठेवायला नको का रे सोन्या?
होय खरं तटल्याला खूळ आहे, असेल ते असेल, गावल ते पावल असं म्हणून ती ऍडजस्ट करून घ्यायला पाहिजे.
घे घे.
पण म्हणे कसं आहे माहितीये का, म्हणजे नट्टी म्हणजे काय, ती काय श्रीदेवी आहे का माधुरी दीक्षित आहे?
कस असं ना का, हाय ती बघ की, नाहीतर ती पण गेली तर बोंबलत बसशील रे हातावर त्याला घालून.
अर मग हात चोळीत बसायची पाळी रे. नको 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 मोन्या, ते खरं काय वाटतं ते असून दे, हा हिलाच आपण ऍडजस्ट करून घेतलं पाहिजे, तिलाच फोन करूया.
अरे मग वाट कसली बघतोस भावा, कर की फोन आणि स्पीकर ऑन कर. मला बी तेवढाच आवाज ऐकू र, कानात बरेच दिवस झाले गोड आवाज गेल्या नाही सोन्या. हो
अरे वांढरा, नटी माझी, फोन माझा, स्पीकर तेवढा तुझा,
ऐकाय काय बिघडतंय, लाव की.
तुला काय आवाज पाहिजे सांग? तुझा आणि कुठं घोडा अडले का काय? हा पुरगीचा आवाज ऐकून कुठेतरी दडक्या मारत जाशील येडक्या काय.
धडक्या मारायचं जाऊ दे, तेवढंच पोरगीचा आवाज कानावर पडला तर जरा बरं वाटतंय रे, गोड वाटतंय गोंद्याचा पाला खाल्ल्यावानी.
आता या कुणाला कशात आनंद वाटते, कुणाला कशात काय माहीत, नुसता आवाज ऐकूनच थंड होऊन झालं.
मग काय तर कोण काय रिस्पॉन्स देना, उहे म्हणना, मग निदान दुधाची ताकाव म्हणतात तसं आवाज अवतरी रे भागोल.
ठीक आहे ठीक आहे, स्पीकरवर तेवढा आवाज आहे का आणि हात चोळीत कानावर हात ठेवून बस.
लाव की मर्दा फोन, कशाला लांबड लावा लागलाय?
बर बर थांब थांब थांब, करूया, तिचा राग पण घालूया. आता पतूर शांत झाला असेल अशी अपेक्षा ठेवूया. हे बघ लावला. हॅलो हॅलो, अगं भज्जी नको, मिसळ मिसळ लाव.
अरे अरे ती कुणासोबत बोलतीया?
अरे ती भज्जी भज्जी म्हणत्या.
अरे सोन्या, ए सोन्या, अरे बोल की,
पिंकी ए पिंकी, आबोल की काय, मगाशी कोण बोलत होती ग ती?
अरे बोल की.
नंबर is भज्जी.
हे?
मला वाटलं तू भज्जी काढाय हॉटेलात कामाला बिमाला लागलीस का काय ग?
ए, ए, ए गावठी, अरे बीजी हाय फोन म्हणून सांगत असेल तुला. कुठलं रे भजी ऐकू येते? नाही नाही नाही, तुला भजीच ऐकू येणार खरं. खादीशिवाय काय दिसतंय व्हय तुला? हे?
तेजा असून दे असून दे.
हम्म.
आणि मला गावठी म्हणायला तू कुठे जपानमध्ये राहतेस का जर्मनीत राहतेस? मला सांग, कधी भेटूया? किती दिवस झाले भेटून, तुला माझी आठवण येईना काय अजून?
मला तुझी येत नाही का तुला माझी येत नाही? हा? बरं असू दे, फोन ठेव आणि लगेच आवरून केली ज्योतिबाच्या पाठीमागे ये.
काय म्हणलीस?
अरे ज्योतिबाच्या पाठीमागे ये.
ज्योतिबाच्या माग? अगं वाटच बघत होतो तुझ्या वाक्याची. आलो धावत पळत हा असा येतो, आवरायचा विषयच नाही. चढ काढायला येळ लागेल तेवढाच.
बाहों में बोतल, बाहों में बोतल, बोतल में दारू, दारू में मेरी नशा. एक बार जिसने थोड़ी सी पी ली बेहोश हो गया. एक बार जिसने थोड़ी सी पी ली बेहोश हो गया. झूम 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 झूम.
अये लांब ए लांब. मन्या मन्या, हे बघ कसा फना काढल्याला नाग डोलाव तसं डोलत आलं की ये.
हम्म, अरे ये सोन्या मोन्या, अरे ए अरे मला बघून कुठं पळतायस रे लांब? आ ए, अका माझा वास मारतोय बे, हा?
अरारारारारारा, असं काय तर चांगलं काम करायला चाललंय की आलंच बघ हे आडवं.
तर तर जन्माला आल्यापासून कुणाचं चांगलं केलंय सर तुम्ही दोघांनी?
ए ए बाबा, बाहो मी बॉटल बॉटल मी दारू, तुला नाही कळणार आम्ही कुणाचं चांगलं केलंय ते.
ए माझ्या नादाला लागायचं नाही, कळलं काय? वाघ म्हणतात मला वाघ.
शेपूट कुठं आहे?
ए हलक्यात घ्यायचं नाही, मला सांगून ठेवतो. यो वाघ बाजारवाड्यात जाताना गाडीला हात करून जातोय, पण येताना असं येतोय असं येतोय का घरात सरळ आलो तर ठीक, नाहीतर घरची सगळी गटर हुडकीत बाजारवाड्यापर्यंत जातोय. हम्म.
मी काय म्हणतो, कवा तर वरनं आरडेवाडी एसटी आली तर आजचुती घरात पोचवेल तुला.
अरे ते एस टी वाल्याला पण कळत नाही एस टी कुठून न्यायची ते. <laughs>
अरे कसं कळल समोरनं नागमोडी वळण चालत निघाल्यावर?
ए अरे मला नाव ठेवायची नाही, लायकी नाही तुमची, कळलं काय? हे बघ, दारू ऑस्ट्रेलियन संघात माझा सत्कार केलाय, कळलं का तुला?
ए पिंडक्या, अरे ते ऑस्ट्रेलियन नवा असोसिएशन म्हणतात त्याला. ते सत्कार करणार पण खाऊन गच असेल आणि त्याचा पण काटा किर झाला असेल.
तेच ते धर.
मी जातो, तुमच्या नादाला लागून काय उपयोग नाही. चला.
आता बोलून काय उपयोग? मांजर आडवा आल्यागत आलीस तू आधीच, आत्ता सांगतेस वे जातो म्हणून.
अरे होय की मर्दा, सारखा आडवं येऊ नकोस. तुझी अडचण काय ती सांग.
आता आता अडचण काय एकच आहे हा. अरे बघ, एक तर कारखान्यावर जायला लागती प्याला, नाहीतर बाजारवाड्यात जायला लागते. आता बाजारवाड्यात पिऊन आलं तरी आणि कारखान्यावरून पिऊन आलं तरी घरात येईपर्यंत उतरतेच. प्रॉब्लेम इथं आहे. म्हणजे माझं म्हणणं काय की कुठं तरी मध्ये सोय व्हायला पाहिजे का, म्हणजे लेवल मध्ये राहील दिवसभर. कळलं का? लय मोठी अडचण आहे.
अर्ज करून बघ होतोय का मंजूर.
हम्म.
चल चल चल, जायचं बघ, आम्हाला बी जायचं आहे. मला पोरगी बघायला जायचं आहे रे.
हम्म, पोरगी बघत्यात.
काय सांगायला मोन्या पुरगी बघायला म्हणून? पुरगीचा फोटो तर आहे का तुझ्याकडे?
असं ना तर साधा सुद्धा नाही, ए फोर साईज प्रिंटच आहे ती. दाराव मागा येत्यात बघ, फोटो गळ्यात अडकून तसला फोटो आहे.
ए फोर साईज प्रिंट आहे वे, ती काय चुकली आहे वे? बघू बघू बघू. अगाय I I I वांड आहे रे, कसली आई. तुमच्या भावकीत पण असला नमुना नसेल ने? चल चल, जाऊन ये जाऊन ये, तर मी बी माझा चढ चढतो, नटीला भेटून येतो.
जा जा, तू तुझ्या रस्त्यानं जा, मी माझ्या रस्त्यानं जातो. अरे भावकीनं सगळ्या बघून तोंडात बोट घालाय पाहिजेत नुसती ही वय म्हणू दे, फोटो तर असणार.
अहो दोन वर्ष पोरी बघण्यात घालवली तेव्हा कुठे रत्न हाताला लागलं. तुम्हाला बघायचंय बघायचंय तुम्हाला कसे?
मला बघून हसली गाली, I love you मला म्हणाली. अशी दीड काट्यावर आली, अशी दीड काट्यावर आली, माझ्या जीवाची गडबड झाली. शिटा घेऊन मिठा चालवली फटफटी, चालवली फटफटी. त्या नटून मारली मिठी मला, त्या नटून मारली मिठी, त्या नटून मारली मिठी मला, त्या नटून मारली मिठी.
अगं बास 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 बास. अरे पिंके पिंके पिंके, तुझी आई काय डान्सर होती का काय ग?
तुझा बा काय साईड डान्सर होता का काय रे?
ए, माझी आई काढायची ना सांगतो.
अगं अगं तसं नाही तसं नाही, एवढा डान्स करायल्यास मधी कुठं तर थांबायचा, दम खायचा, काय नावच घेणार की तू. तुझ्या आईची काय हालत आहे व्हय?
तुझ्या
वाच काय गुगुळ आहे वय? हा हायच म्हणूनच नाचालोय. मग अशीच सांगितलं ना उगाच माझी आई काढू नकस.
नाही नाही काढत नाही, अजिबात काढत नाही. मी काय म्हणतोय, माझा बा आणि तुझी आई जाऊ दे बोंबलत तिकडे.
हा
म्हणजे आपण मेन मुद्द्यावर येऊया.
हा सोन्या, ए सोन्या,
बोल की मग पिंकी.
तू माझ्या वाढदिवसाला मला विश का केलं नाहीस रे?
महाग झालं ते फार, म्हणजे विसरलो मी ते फार.
हा हम्म.
अ, काय सांगू तुला, काय सांगू, राम सांगायला नको तुला, सांगून काय नाही पटणार.
असू दे असू दे असू दे. उगा नाटक करू नकोस. आता इतक्या दिवसानं भेटायला आलास, असंच रिकाम्या हाताने येशील वय? मला माहित आहे माझ्यासाठी काहीतरी गिफ्ट घेऊन आलायस की नाही?
आ?
हं? थांब थांब, मी गेले तुझं खिसच तपासतो. थांब, इकडे इकडे.
ए, नको, ये नको नको, ये ये, ये नको, माझ्या खिशात घाल नको.
अरे वय वय वय, काय काय झालं
माझा खिसा फाटका हाय,
सोन्या? राहू दे बाबा, मला तुझ्याकडनं काही गिफ्टच नको.
लग्नानंतर देतो.
अरे तुझ्या आत्ता काय करायचं ते असं? बरं ऐक की, मी काय म्हणतोय, आपण एक गेम खेळूया काय?
आ, आ, बाई, न- नको नको, सगळ्यांसमोर सगळ्यांसमोर नको आबा.
सोन्या, अरे गेम म्हणजे मी तुला प्रश्न विचारणार, तू त्याचं योग्य ते उत्तर द्यायचं.
हा ते असं आहे किती का सांगणार तू मग?
हा, आणि योग्य ते उत्तर दिलंस तरच तरच की नाही आपलं लग्न होणार बघ, नाहीतर मग तू आपला तुझा मार्ग बघ.
अ, पिंके, या खावण्याला हलक्यात याय नाही सांगतो तुला, एका पायावर उत्तर देतो, तू नुसतं विचारून बघ.
खरंच काय? हा बरं ते नव सोन्या, मला एक सांग की लहानपणी तुझं असं काय स्वप्न होतं काय रे?
हा बघ, स्वप्न म्हणशील तर लय मोठं स्वप्न होतं माझे.
असं काय होतं सांग की.
पा
हा
अं, माझं असं स्वप्न होतं की आपण मोठं झाल्यानंतर गोरगरिबांना भरपूर मदत करायची.
हा अरे वा, किती छान, किती छान विचार आहेत रे तुझे. मग केलीस मदत?
कुठलं काय मदत करतोय बाई, मोठं झाल्यावर समजलं की गरीब ज्याला मदत करायची आहे तो मीच आहे, तो मलाच कुणाची तरी मदतीची गरज आहे.
अरे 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 अरे, बरं जाऊ दे, सगळं बाजूला ठेव आणि नीट ऐक. मला मुलगा कसा पाहिजे ते सांगणार आहे.
बोल पटकन, आत्ता कुठे मेन मुद्दे आले असतो, पट्ट दिवशी सांग कसा पाहिजे.
मला की नाही, मला मुलगा एकदम प्रामाणिक आणि खरं बोलणारा पाहिजे बघ.
आत्या
भले गरीब असं नका चालल.
काळजीच नको, विषय काय मी आहे की गरीब तर एवढा आहे तुला काय सांगू. आमच्या घरात फ्रीज नाही, मग मला थंड पाणी प्यायचं असेल तर मी काय करतो माहितीये तुला?
काय करतोस? मटक्यातलं पाणी पित असशील, दुसरं काय?
नाही, मटका आवडत नाही मला. खुळी का काय तू?
हा, अरे त्यो नव्हे.
हा, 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 हा. मला जर थंड पाणी प्यायची इच्छा झाली तर मी एक रुपयाची विक्स गोळी खातोय आणि त्याच्यावर पाणी पितोय.
हा. हे?
मग कसं गार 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 वाटत.
अरे वा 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 वा, खरं सांगतो, लई शाणा आहेस बघ तू. मला की नाही, मला खरं तर तुझ्यासारखाच जोडीदार पाहिजे होता बघ.
अगं आई ग, मला म्हणल्यास तू. चल चल चल, अ, येळ कशाला घालवतीस? एक डान्स करूया की पटकन.
काय म्हणतोस? चल मग.
या या पाहुणं. हा हा, आलो बाबा, या की लवकर. हा आलो आलो, चूळ भरतोय, आलो. अहो मुलगी बघायला आलो इथं, काय मातीला आलोय होय चूळ भरायला? अरे सुकाळी या, चल आत, आलो. बेटा शन्नो, बेबी बाहेर ये.
अय्या, बाबा बोलवायला लागलेत, गेले पाहिजे. हा, आले आले बाबा.
केसा मध्ये ग गंगावन, केसामध्ये ग गंगावन न बुचुड्यात ग केवडा. केसामध्ये ग गंगावन न बुचुड्यात ग केवडा. हे करीचा गोंडा लोळ काय अंबिका माय, भांड्यात मोती भर काय पार्वता माय. भांड्यात मोती भर काय अंबिका माय, भांड्यात मोती भर काय पार्वता माय. हे करीचा गोंडा लोळ काय अंबिका माय, भांड्यात मोती भर काय पार्वता माय. भांड्यात मोती भर काय अंबिका माय, भांड्यात मोती भर काय पार्वता माय.
आली आली, आरा रा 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 रा. हा हा, दोन कणसाचे धाट सूर्यफुलावानी दिसतंय की रे, हे पार फुलल्यालं. मुलगीची आई आहे का चुलती? अहो हे पोरगी आहे माझी. हे पोरगी आहे? अहो मग असं.
भोपळ्याच्या यालासारखं कुठं पण कसं काय गेलंय, कसं काय हो पाहुणं ते?
हो पाहुण, काय बोलता साहेब?
मग काय त्या वक्का वक्का गाण्यातली शकीरा अंगात गेल्यासारखं नाचत होती नव, त्या ब्राझीलचा म्हसोबा अंगात घुसला इच्या.
पाहुण, दणका कसा काय हाय पुरीचा माझ्या?
मिरचीच्या डंगावानी आहे दोन बारचा दान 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 सोसतोय वयो. पण शन्नो बेबी नाव कुठं तरी ऐकल्यासारखं वाटतंय.
रस प्यायला ये म्हंटल माय.
आईला हे खरंच शन्नो बेबी आहे वाटतं.
अरे मी शन्नो बीबीच आहे. कसा आहे दणका, कसा आहे मोन्या? गरगरीत आहे बाई, चिकना पान आहे ग बाई मोन्या.
आईला हे खरंच शन्नो बेबी आहे वाटतं, पण हिचं दात पांढरा आहेत की.
अव्वा मोन्या, अरे घाबरलास का काय? अरे मी शन्नो बीबीच आहे, पण ती वाली नाही.
वाचलो बाबा. आत्ता कुठं माझा मेन स्विच उडायला चालू झाला होता तोपर्यंत सिंगल फेज झाली असती.
हो पाहुण, आमच्या शन्नोबीबीचा दणका कसा वाटला?
वय वय बाबा, तवा तर दणक्याच्या नादात आम्हाला झुणका खायला लावला नाही म्हणजे झालं.
माझी लेक दिसायला अशी चंद्रावाणी आहे बघा.
<laughs> चंद्रावानी, आया ढगात गेलेल्या चंद्रावानी तर तर दिसतंयच की दात आहेत का जेसीबीचं नांगा आहेत ते पण कळना झालंय. बघितल्यावर फारूच्या फारू असं बकेट आल्यावानी दिसा लागलंय.
म्हणजे तुला काय म्हणायचंय नेमकं?
आया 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 आया, काय म्हणून फोटो बघितला होता आणि काय सांगावं, पुढ्यात आल्यावर रान डुक्कर आल्यासारखं नाचत आली. हा पाहुणे, ते मला दिलेला फोटो कुणाचा आहे हो?
माझाच हाय, ए आय वर दिलाय.
आईवर न बघा, ये आईवर.
अहो तेच हो तेच ते ए आय वर केलाय आणि ओरिजिनल दिला असता तर आला असता का काय?
बाबा, पेट्रोलचे पैसे वाया नको जायला, मला पोरगी पसंत आहे.
पाहुणं द्या घ्यायचं ती बोला.
आता काय द्यायचं आणि काय घ्यायचं? द्यावं म्हणलं तर झेपणार नाही आणि घ्यावं म्हणलं तर सोसणार नाही.
मुलीचे कपडे कोण काढणार?
हो माग ह्यो खाऊन्या कशाला आहे?
तू शांत बस रे.
आमच्या दोन अटी आहेत बघा.
बोला बोला बोला.
मुलगीला दहा तोळ सोनं घालायला पाहिजे सा बघा.
दहा तोळ?
मान्य आहे, मान्य आहे, मान- मान्य आहे म्हणा की.
अ, अ, मान्य आहे, मान्य आहे.
लगीन झाल्यावर ती काही शेजारी राहायला जाणार नाही.
बर बर बर, नाही चालतंय, आम्हाला मान्य आहे.
आणि दुसरी आट, आमची मुलगी शेतात जाणार नाही बघा.
दहा तोळ सोनं घातल्यावर आम्हाला कुठलं शेत राहतंय, आम्ही बी दुसरीकडेच कामाला जायचं की.
शन्नो बीबी, तुला कशाची आवड आहे?
काय? गाऊन दाखवायची.
आईचा माधवा रोडला काय गाऊनचा गाडा होता का काहीचा?
अहो म्हणजे गाणं म्हणून दाखवायची सवय हाय मला.
पाहुणं, अहो गाण्याचा छंद आहे तिला.
असं वय? मग बाबा रानात पाखरा आली की हे कॅसेट चालतंय की.
चला तर पाहुणं, लग्नाचं बघूया मग.
चला चला चला, पहिले लग्नाचं बघूया.
कसं का असेना गावलंय रे बाबा, आता सुट्टी देऊन चालत नाही. खरं दहा तोळ सोनं कुठनं आणायचं? आणि पुढं आणि अट काय म्हण, रानात जाणार नाही. रानात जायची नाही मग बचत गट कशावर चालवायचा? का नुसतं लाडक्या बहिणीच्या बाराशे रुपयावर भागवायचं आणि रेशन कार्डावर मिळतेल गहू तांदूळ खायचं? बाबा तू काहीतरी सांग की.
आता काय सांगू बाबा, माझ्या टायमाला असलं नव्हतं म्हणून माझं लगीन झालं, म्हणून गुडघेदुखी सफल झाली आणि तू झालास.
बाबा गुडघ्याच्या वाट्या आता तांबड्या पांढऱ्या रश्श्याला ठेव.
आता दहा तोळं सोनं दिल्यावर कुठला रसा आणू?
मोन्या, ए मोन्या,
हम्म? बोल की सोन्या.
चेनच जेसीबी चांगला आहे की रे.
वय वय, तुझी पण ही आल्टो चांगली आहे की रे.
बाकी काय बी म्हण, सुटलो बाबा एकदा लग्नात, नाहीतर आम्हाला शेतकऱ्याला कोण वाली नाही बघ.
वाली नाही, कासराच आहे. अरे किती वाट बघायची, पुरी देतील पुरी देतील, शेवटी कासराच घेऊन बसायची येळ येते मर्दा. मुलीचं आई बा सरकारी नोकरी पाहिजे म्हणून बसत्यात आणि मग मुलीचं जातंय वय वाढत.
नुसतं आईबांचं काय सांगतोस मर्दा, पोरींच्या बी अटी काय कमी आहेत व्हय. फ्लॅटवाला पाहिजे, बंगलावाला पाहिजे, सरकारी नोकरीवाला पाहिजे, शेती बी पाहिजे म्हणत्यात. खरं हिला शेतात जाऊन पाय घाण करायची हौस नसत्या.
तर तर सारिवल्यानं घर लय भारी, खरं शेणात हात घालाय नको, ठेवलं यांच्या बाण.
तेव्हा मला सगळ्या मुलींच्या पालकांना एकच विनंती करायची आहे. मध्यंतरी पुण्यात एक भयंकर घटना झालती, तुम्ही पेपरातनं वाचली असल. ती तशी घटना आपल्या इथं जर व्हायला नको असं तुम्हासनी वाटत असेल तर काय करायला पाहिजे? आपल्या ओळखीच्या, आपल्या भागातल्या शेतकऱ्याच्या पोरालाच आपली पोरगी दिली पाहिजे.
अगदी खरं सांगितलंच दोस्ता. अरे काय या लोकांनी पटत कसं नाही ते त्यांचं त्यांनाच कळना झालंय. अरे एक एक जण तर बँक बॅलन्स बघायला लागल्यात. अरे ते बँक बॅलन्स बघण्यापेक्षा संध्याकाळी घराकडे येताना त्याचा बॅलन्स जात नाही ना व, हे बघा की ते जाऊन दुसऱ्याच्याच दरवाजाच्या बेला वाजवते.
आणि मग याच्या आयुष्याच्या घंटा वाजत्यात.
तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवा, अहो जो सगळ्या जगाला जगिवतो तो तुमच्या पोरीला नाही का जगिवणार?
एवढा विचार केलासा तरी बास आहे.
तट्ट्या घट्ट असलेलाच पट्ट्या बघा.
बोला गणपती बाप्पा.
मोरया!